विद्यालयाच्या साईडला
आदेश पारायणाची भव्य दिव्य व्यवस्था आपण बघू शकतो या ठिकाणी केलेली आहे. माऊलींच्या पारायणाची भव्य दिव्य व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
पुन्हा एकदा सूचना, गेटजवळ ज्यांनी टू व्हीलर व फोर व्हीलर ज्यांनी बाहेर गाड्या लावलेल्या आहेत, ज्ञानेश्वर विद्यालयाजवळ पार्किंगची व्यवस्था केलेली आहे.
भाविक या ठिकाणी याचा महाआनंद घेणार आहेत या अप्रतिम व्यवस्थापन आदेश.
आणि सर्वांना पुनः
करुणी देखिती काहा अर्थ बाधू म्हणती वाचाळपणे, ते मोह मदिरा भुलले, विषय विखे घारले, अज्ञान पंगी बुडाले निभ्रांतमानी, देखे शवाच्या हाती दिदले, जैसे का रत्नवाया गेली, ना तरी जात्यंना पाहले प्रमाण नोहे. हा चंद्राचा उदयो जैसा, उपयोगा नवचे वायसा, मूर्खा विवेको हा तैसा रुचेलना, तैसे जे पार्था विमुखया परमार्था, तयासी संभाषण सर्वता करावेना, म्हणून ते न मानती आणि निंदाई करू लागती. म्हणून कृपा आकळीला दिसतसे अति कोमाईला, जैसा कर्दमी रूपला राजहंस, तया परी तो पंडु कुमरू, महामोहे अति जर्जरू, ते कोणी श्री शारंगधरू काय बोले. श्री भगवानुवाच कुतस्त्वाकश्मलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टमस्वर्ग्यम् अकीर्तिकरमर्जुन. म्हणे अर्जुना आदिपाही हे उचित काय ए ठाई, तू कवण हे काही करितासी, तुझ सांगे काय जाहले, कवण उणे आले, करिता काय ठेले खेदू कायसा, तू अनुचिता चित्तने दिसी, धीरू कही सन संन्यासी, तुझे नामे अपयशी दिशा लंघिजी, तू शूर मज अवसरोचित भोगावे भोग सकळ, आता कोदंड घेऊन हाती, आरूढ पाही रती, देई आलिंगन वीर वृत्ती समाधाने, जगी कीर्ती रुढवी, सुधर्माचा बाणू वाढवी, या भारापासून सोडवी मेदिनी हे, आता पार्था निशंकू होई, या संग्रामा चित्त देई, येत हे वाचोनी काही बोलू नये. इमे मतमिदं नित्यमनुतिष्ठन्ति मानवाः श्रद्धावन्तो न सूयन्तो मुच्यन्ते तेपि कर्मभिः. हे अनुपर्वत मत माझी, जी परमादरे स्वीकारजी, श्रद्धापूर्वक अनुष्ठिजे धनुर्धरा, तेही सकळ कर्मी वर्ततु, जाणपा कर्मरहितु, म्हणून हे निश्चितु करणीय गा, एत्वे तदभ्यसूयन्तो नानुतिष्ठन्ति मे मतम्. सर्वज्ञान विमूढांस्तान् विद्धि नष्टान चेतसः, नातरी प्रकृती मंद होणी, इंद्रिया लळा देऊणी जे.